ना शिवराज राक्षेने फक्त लात मारली, मी तर म्हणते त्याचा थोबाड फोडायला पाहिजे होता. एक नीच हे पंच आहेत ना, कोणतो दत्ता माने, आ होय रे, अरे तुमचे लेकर आहेत ना वाकडे तिकडे पैदा होतात रे, तिथं काय हे पंच असणार का शेंबडे? तुम्ही जरा असे कच्चे खेळाडू पुढे पाठवले. कोण आहे ना तो दत्ता माने, त्याला चांगला लोळावायचा होता काल. पंचांनी जे काय काल केले अक्षरशः दिसून येतंय, त्याचे दोन्ही खांदे खाली टेकलेले इतके नीच माणसं आहेत. तुम्हाला सांगते अजितदादा, तुमच्या कमिटीतले त्यांना सगळ्यांना आहे ना डिसमिस करा. किती नालायकपणा कराल. अरे पैसे काय तुमचे जे बेवडे पोर आहेत ना तुमच्या मुडद्यावर आणून टाकणार नाहीयेत. होते की शिवराज राक्षे काल जो दोन वेळा Maharashtra Kesari झालेला आहे, आमच्या पुण्याचं भूषण. आणि खरं म्हणजे मी चाकणमध्ये राहिलेली आहे, त्याच्यामुळे मी नेहमीच सांगत असते चाकण ही माझी कर्मभूमी आहे. आणि हो, मला त्या चाकणबद्दल नितांत प्रेम आहे, कारण त्याच चाकण गावाने तिथनंच माझ्या कामाला मी सुरुवात केली आणि अगदी जगभरात मला पोचवलं. त्यामुळे मी त्या चाकणच्या भूमीला कधीच विसरणार नाही. तर त्या चाकणच्या भूमीचा भूमिपुत्र राक्षेवाडी या ठिकाणचा शिवराज राक्षे हा डबल केसरी महाराष्ट्र झालेला होता आणि काल तिसऱ्यांदा तो ट्रिपल केसरी होणार होता. आणि काल मात्र त्याच्यासोबत जे काय घडलं ना ते कुणाच्या सोबत घडू नये, खरं सांगते, कुणाच्या सोबत असा प्रसंग घडू नये. आणि जर असे पंच असतील ना तर खऱ्या खेळाडूंना कधीच न्याय मिळणार नाही. माझी विनंती आहे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना, तुमची जी टीम आहे पंच, जे कबड्डीचे असतील, जे कुस्तीचे असतील किंवा अन्य खेळांचे जे काय तुमचे पंच आहेत ना तुम्ही नेमलेले, तर ते बदला, ते बदलण्याची गरज आहे आता. त्याचं कारण काल शिवराज राक्षेनी लात मारलेली, त्या पंचाचा शर्ट ओढलेलं सगळ्यांना दिसलं, परंतु तो मुलगा वर्षभर जी मेहनत करतोय ती तुम्हाला दिसली आहे का? शेतकरी कुटुंबातलं लेकरू ते तुम्हाला त्याचं दिसलंय का? एक वर्षभर त्याचे आई वडील अगदी रक्ताचं पाणी करून त्याला खाऊ घालतायत, आणि कशासाठी? तर आपल्या राज्याचं नाव होण्यासाठी, आपल्या जिल्ह्याचं नाव होण्यासाठी, अगदी अगदी त्याला नॅशनल लेवलला तो गेला पाहिजे, ही धडपड त्यांची असती. आणि तुम्ही जर इथे असा भेदभाव करत असाल तर कसं बरं खेळाडू पुढे जातील? बरं, तुम्ही इथे पंचांनी जे काय केलंय ना ते इथे जिंकलेत, नॅशनल लेवलला तुम्ही असणार आहात का पंच? तुम्ही असणार आहात का? नाही ना. मग तिथे जर तुम्ही कच्चा खेळाडू पाठवला तर खरंच आपल्या देशाला गोल्ड मेडल येईल का हो? ऑलिम्पिकमध्ये जर समजा याला ट्रिपल केसरी झाला असता, कालांतराने त्याला नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलला खेळण्याची संधी मिळाली असती.
तिथं काय हे पंच असणार का शेंबडे? तुम्ही जरा असे कच्चे खेळाडू पुढे पाठवलेत आणि जे खेळाडू होतकरू आहेत किंवा त्या पात्रतेचे आहेत, मी म्हणत नाही, मी कुठल्याच खेळाडूला कमी लेखत नाही, परंतु पंचांनी जे काय काल केले अक्षरशः दिसून येतंय त्याचे दोन्ही खांदे खाली टेकलेले नाही, त्याचे दोन्हीही खांदे खाली टेकलेले नाही, पाठ खाली टेकलेली नाही, दिसतंय दिसतंय ते. जर त्यांनी मागणी केली होती पंचांना की पुन्हा एकदा बघा, का बरं पंचांनी बघितलं नाही, का बरं निकाल डिक्लेअर केला? बरं अजित पवारांनी सांगितलं होतं, त्याच्यानंतर सुद्धा ऐकण्यात आलं नाही. म्हणजे मला अजितदादा तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही मुद्दामून हे करताय का? तो जो कोण तुमचा चांदेरे का चांदोरे आहेत ना पुण्याचा, मागच्या वेळेस नेवाशाची एक मुलगी आहे नगरची, हॉस्टेलमधली आदिवासी समाजाची मुलगी, माझ्या लेकीबरोबर ती मुलगी शाळेत पहिलीपासनं, स्नेहा पावरा तिचं नाव आहे, ती मुलगी 3 वेळा इंटरनॅशनल लेवलला खेळून आली आहे, नॅशनल लेवलला खेळून आली, सॉरी 3 वेळा नॅशनल लेवलला खेळून आली ती. आणि त्या मुलीला चौथ्यांदा तिची आत्ता तिची नियुक्ती झाली आहे. तिला कॉल आलाय की तुझी निवड झाली. त्या शाळेतनं दोन म्हणजे नगरमधनं 2 मुली आल्या होत्या आणि तिथं मुंबईला गेल्यानंतर त्यांची प्रॅक्टिस चालू आणि प्रॅक्टिस चालू सराव चालू असताना त्या मुलीची जी कोच होती तिला बोलून घेण्यात आलं. आणि हा जो चांदेरे आहे याचा कुणीतरी एक आहे बघा भोसले म्हणून, संभाजी भोसले त्याचं नाव आहे, ठाण्याचा. तो जो आहे ना त्याच्याकडे ते सर्टिफिकेट्स वगैरे चेक करण्याचं काम होतं. त्या चांदेरेने त्याला फोन करून सांगितलं की ते सर्टिफिकेट्स आहे तिचे, किंवा तो जन्माचा दाखला असेल, शाळेचा दाखला असेल, तर त्याच्यामध्ये त्रुटी काढायची. आणि त्या संभाजी भोसलेने काढली. कोण संभाजी भोसले पुन्हा एकदा सांगते, ह्या कबड्डी संघाच्या समितीवर त्यांची नेमणूक झालेली असती, त्यांची टीम असती, त्यांचे कागदपत्र चेक करायचे कुणाला कुठं. आणि हा जो चांदेरे हा अध्यक्ष आहे कुत्री त्या Kusti सॉरी कबड्डी संघाचा तो अध्यक्ष आहे. अक्षरशः ते लेकरू इतकं रडत होतं की तिथं गेलेली मुलगी जिची नियुक्ती झाली आहे, जिला फोन कॉल आलाय, जिला पत्राद्वारे कळवण्यात आलंय, मेलद्वारे, आणि तुम्ही तिथं गेल्यानंतर म्हणताय की तिचं जे जन्मतारीख आहे ती खोटी आहे का, तर आम्हाला कुणाचा तरी मेल आला, म्हणजे तुम्हाला कुणाचा तरी मेल आला म्हणून तिची जन्मतारीख खोटी आहे तुम्ही डिक्लेअर करून दिली. त्या मुलीला आता जर तुम्ही चान्स दे, म्हणजे तिला चान्स मिळाला असता, कबड्डीमध्ये जर त्यांनी जिंकून आले असते तर त्या मुलीची आता रेल्वेमध्ये भरती झाली असती त्या लेकराची. आदिवासी समाजाचं लेकरू होतं, गरीब होतं म्हणून तुम्ही तिला डावललं. अरे मी स्वतः फोन केला त्या संभाजी भोसलेला, आम्ही घोडे लावलेत त्याला, तुम्हाला सांगते मी इतकी ओरडले त्याला ना की त्या पोरीची जर तू ना नियुक्ती जर तू थांबवली तिला जरा तू थांबवलं, कारण यांना दुसरी मुलगी टाकायची होती, तिचं का थांबवलं ते मला तुम्हाला महत्वाचं सांगायचं की त्यांना त्या जागेवर दुसरी यांच्या जवळची चांगली पैशावाल्यांची मुलगी तिथं टाकायची होती. म्हणजे गरिबांना मोल नाहीये का? काय लावलाय तुम्ही लोकांनी खेळ? अजितदादा लक्ष द्या जरा या गोष्टींकडे, फार महत्वाचं आहे. काल जे काय आमच्या शिवराज राक्षे बरोबर झालंय हे फार चुकीचं आहे, फार चुकीचं आहे हे. त्यांनी लात मारलेली अख्ख्यांना दिसलीये. अरे त्याची एक वर्षाची मेहनत तुम्हाला दिसली का? आज ते लेकरू गरीबाचं होतं, तिथून रिटर्न आलो, रडत आलं. किती फोन केले त्या लोकांना, किती फोन केले की त्या मुलीची नियुक्ती झालेली आहे, तिला जाऊ द्या, पण नाही कुणीच हे केलंय. इतके नीच माणसं आहेत तुम्हाला सांगते अजितदादा, तुमच्या कमिटीतले, त्यांना सगळ्यांना आहे ना डिसमिस करा. मुख्यमंत्री साहेब, हा खेळ आहे आणि या खेळावर बऱ्याच मुलांचं आणि मुलींचं भविष्य अवलंबून आहे. या खेळाचा तमाशा करू नका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या गोष्टींकडे लक्ष द्या. हे पंच मंडळी असतील, आणखी कोण असतील, हे अध्यक्ष मंडळी, हे बदला. हे खाऊन खाऊन आहे ना हे ढेकणासारखे फुगलेत, यांना काही फरक पडत नाही, परंतु एखाद्या गरीब घरातल्या खेळाडूचं आयुष्य बर्बाद होतंय, एवढं लक्षात ठेवा. हे नालायकपणाचा कळस गाठला या लोकांनी. अजितदादा लक्ष द्या तुम्ही, हात जोडून विनंती आहे तुम्हाला, लक्ष द्या तुम्ही या गोष्टींकडे. मी तर म्हणते ना, शिवराज राक्षेने फक्त लात मारली, मी तर म्हणते त्याचा थोबाड फोडायला पाहिजे होत त्यांनी तिथं थोबाड. अरे शेतकरी घरातलं लेकरू आहे, डबल केसरी झालेलं होतं, ट्रिपल केसरी होणार होतं, खुपला तो जे बोललाय ना काल. अरे या नालायक नीच हे पंच आहेत ना, कोणतो दत्ता माने, आ होय रे, अरे तुमचे लेकर आहेत ना वाकडे तिकडे पैदा होतात रे. हा ते बेवडे बावडे नसेडे होतात, गांजेडे होतात. त्याचं कारण काय माहिती का? तुम्ही गोरगरिबांच्या लेकरांचा तळतळाट घेता भिकाऱ्यांनो. हे असले पाप पाप करताय, पाप चुकीचे काम करून भिकाऱ्यांनो तुम्ही. आ नालायकांनो, काल त्या दिसतंय अखंड महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने पाहिलंय ना, त्याची पाठ टेकलेली आहे ना त्याचे दोन्ही खांदे टेकलेले आहे, तरी तुम्ही डिक्लेअर करून दिले. किती नालायकपणा कराल. अरे पैसे काय तुमचे जे बेवडे पोर आहेत ना तुमच्या मुडद्यावर आणून टाकणार नाहीयेत. बेवडे झाले पैदा तुमच्या पोरांना शेडे झालेत तुमच्या या असल्या खोटेपणामुळं. पापी नालायक लोक आहेत तुम्ही. तळतळाट घेतलात त्या पोराचाच नाही त्याच्या आईवडिलांचा सुद्धा. नालायकांनो, असले भिकार चोटपणच ठेवू नका. थोबाड त्याचं रंगवायला पाहिजे होतं काल शिवराज राक्षेनी. त्यांनी लात मारली तुम्हाला ती दिसली, लात मारली ना ती दिसली, त्याची मेहनत दिसली का तुम्हाला वर्षभराची? त्याने काय केलंय ते, किती कष्ट घेतले असतील त्याने त्या एका दिवसासाठी आणि काही काही तासांसाठी. एक दिवस म्हणजे काय 12 तास नाहीये त्याच्यामध्ये, काही तास असतील, तेवढ्या तेवढ्या वेळासाठी त्याने किती मेहनत घेतली असणार आहे. अरे तुम्हाला काय जातंय सांगायला?
भिकार चोट यायला तुमची टीम अजितदादा काढा ही टीम सगळी बाहेर. आणि मुख्यमंत्री साहेब तुम्हाला विनंती आहे, आम्हाला अखंड महाराष्ट्राचे तुमच्याकडनं खूप मोठी अपेक्षा आहे, तुमच्याकडनं खूप खूप आम्हाला की नाही असं काही चुकीचं आता घडणार नाही. काय झालं माहिती का, यांना त्या शरद पवाराच्या सोबत राहून राहून यांना खोटं वागायची सवय लाग, यांच्या रक्तातच ते हो, कारण हे शरद पवाराच्या गटात होते ना, म्हणजे शरद पवारासोबत होते. आता कुठं यांचे दोन गट झाले, याच्या अगोदर कुठं होते? शरद पवारासोबत. त्याच्यामुळं काय माहिती का, यांनी कितीही प्रयत्न केला ना चांगलं राहण्याचा, नाही यांच्या रक्तात भिनलेला आहे खोटेपणा, यांच्या रक्तात भिनलेला आहे गद्दारी. हे असं खोटं नाटक करून गरिबांच्या लेकरांना मागं सारायचं आणि मोठ्यांची पुढे न्यायची, हे यांच्या रक्तात भिनलेले. हे नालायक वृत्तीचे लोक आहेत, एवढं लक्षात ठेवा. भिकार चोरसाले. त्या कोण आहे ना तो दत्ता माने, त्याला चांगला लोळावायचा होता काल शिवराज, त्याला एक लात मारली, काय ना झालं तेवढं एका लाथमध्ये त्याचं. नीच प्रवृत्तीचे लोक झाले. शेतकरी घरातलं लेकरू आहे ते, घरी जाऊन बघा त्याच्या, अजूनही साधंच घर आहे त्याचं, अजूनही त्याचे आई वडील शेतात मध्ये काम करतायत. तुम्हाला काय कळणार आहे ह्याच्या मागची तळमळ? अजित पवारांना विनंती आहे, तुम्ही लक्ष घाला. तुमचा तो चांदेरे का चांदोरे, परवा त्याने मारलं, त्याच्या अगोदर पण मारलेलं आहे. म्हणजे कशाचा माज आहे तुमच्या लोकांना आणि तुम्ही कशासाठी ठेवताय त्यांना तुमच्या पक्षात? ज्या पक्षाची ही संस्कृती आहे ना शरद पवार गटाची, तिकडे द्या त्यांना पाठवून, कारण तुम्ही हाकलल्यानंतर ते तिथंच जाणार आहेत. बाकीचे चांगले पक्ष त्यांना घेणार नाही, तेवढं लक्षात ठेवा. द्या हुसकून या अशांना, जाऊ द्या तिकडं. आणि महाराष्ट्रातल्या माझ्या विनंती आहेत पुणे जिल्ह्यातल्या आणि खेड तालुक्यातल्या नागरिकांना, तरुणांना, की आपल्याला shivraj rakshe याला सपोर्ट करायचा आहे. चूक केली ना, कुणी केली आहे? त्या दत्ता मानेनी, शिवराज राक्षेनी नाही. त्यांनी लात मारली म्हणजे त्यांनी चूक केलेली नाहीये. ज्या दत्ता मानेनी चुकीचा निर्णय दिला ना, ज्या पंचाने, त्याला त्याने लात मारलेली आहे. हरकत नाही, परंतु मुख्यमंत्री साहेब तुम्हाला खरंच विनंती आहे, या गोष्टींकडे लक्ष द्या. यांची टीम जी आहे ना ही बरखास्त करा अजितदादांची, कारण ही जी टीम आहे या टीमला आहे ना शरद पवाराचे संस्कार आहे या टीमवर, त्याच्यामुळे ती टीम कधीच प्रामाणिकपणे काम करणार नाही. ती टीम असंच काम करणार आहे आणि चांगले खेळाडू जे आहेत ना ते पाठीमागे सारणार आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला या गोष्टीकडे लक्ष द्या, नाहीतर खेळाडू खचून जातील आणि चांगले खेळाडू जे आहेत ना ते आयुष्यभरासाठी घरी बसतील, लक्षात घ्या. मोदी साहेबांनी चुकीच्या लोकांना सपोर्ट केला नाही म्हणूनच आपल्या देशामध्ये एवढे मेडल आलेत.
हे जे घडत होतं ना, हे काँग्रेसच्या काळात घडत होतं. पुन्हा हे लोक घडवायला लागले. काँग्रेस कसं करायचं, काँग्रेस करायचं तसं. पैसेवाले आहेत का, जाऊ द्या पुढं. गरीबाच्या लेकराला काँग्रेसने कधीच नाही चान्स दिला, लक्षात घ्या. गरीबाची लेकरं कुठं होती? तिकडं सीमेवर मरायला, खा गोळ्या मरा तिथं. हा, परंतु आता मात्र समान हक्क मोदी साहेबांनी दिलेला आहे प्रत्येकाला आणि त्याचंच पालन तुम्ही करावं अशी विनंती आहे तुम्हाला फडणवीस साहेब. आणि विनंती असेल माझी की तुम्ही शिवराज राक्षेच्या या प्रकरणामध्ये जातीने लक्ष घालावं आणि त्यांना न्याय मिळवून द्यावा. आमच्या राजगुरुनगर तालुक्याचं भूषण आहे ते, अभिमान आहे आम्हाला त्या लेकराचा. विनंती आहे तुम्हाला.